दोन्ही बनी भावाला व दोन्ही हात जोडले व. ओ एक दिवस याला व उभा राहिल्या जाग्याला व. हे मंडवळाचा या आधार व संतोष माझ्या या दादानी व. हे मंडवळाचा या आधार व मेजर बघाया साहेब व. हे सोनंद बघाया गावचा व संतोष बघाव मेजर व. हे मित्र या माझ्या या संघाच वय मला बोलावून बघाव केलं यावे. हे सत्कार केला या सत्कार केला या सत्कार करून सत्कार करून हे माकोबाईच दूधेव शिजवलं त्यांनी व वाड्याला शिजवलं बघाव वाड्याला धनगरी बघाया ववी वे. हे धनगरी बघाया ववी व कार्यक्रम त्यांनी ठेवला आपल्या बघा वाड्याला मोठ्या या बघाव अवसने. एकच वादा आमचा मेजर दादा, एकच वादा आमचा संतोष दादा. एकच वादा माझा मेजर दादा, एकच वादा आमचा संतोष दादा.
माझ्या आईसाठी मी केलं जीवाचं रान. किती जरी संकट आलं तरी या म्हाकोबाईची भक्ती सोडणार नाही म्हणतो मेजर साहेब.
मेजर साहेबांनी आपल्या आलेल्या स्टोरी सांगितल्या, त्यांना काय घडलंय काय झालंय.
म्हणूनच ते आता म्हाकोबाईला काय साकडं घालत्या.
काय घालत्यात,
माझ्या आईसाठी मी केलं जीवाचं रान, अरे म्हणूनच मिळत मला समाजात मान. तुझ्याच कृपेनं आई, तुझ्याच आशीर्वादानं, अरे हे खनक दया संतोष नान. अरे एवढं दान दिलंय मला म्हाकोबाईनं, एवढं दान दिलंय तुला करड्या लाडीनं. एवढं दान दिलंय तुला म्हाकोबाईनं, एवढं सगळं दिलंय तुला करड्या लाडीनं. अजून मेजर साहेब काय सांगतात?
काय सांगतात?
गरिबीची परिस्थिती मी भोगला यवनवास. पोटात नाही येताना काय कोण घेऊन येत नाही गटूड बांधून.
अरे बाबा, टाकीची घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही.
म्हणून मेजर साहेब, त्यांचं वडील, त्यांची आई काय म्हणत्या?
तिने सुद्धा काय थोडा हाल खाल्ला असेल का?
गरिबीची परिस्थिती आम्ही भोगला यवनवास, पर या म्हाकूबाईनं केलं या मला खास. शंकर शाहीरच्या गाण्यावर, या शाहिराच्या गाण्यावर तुम्हा सर्वांचं हाय ध्यान. अरे एवढं दान दिलंय मला म्हाकोबाईनं, एवढं सगळं दिलंय मला करड्या लाडीनं. सुंबरान मांडल मी राम राम करून, ए राम राम करून, राम राम करून. ए उभा मी रहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, नाव वड्याली कटाव, दुधाची कटाव.